दादरा नगर हवेली आणि दमण दीव शिक्षण विभाग यांनी आपल्यासाठी जी प्रशिक्षणाची प्रशिक्षणाचे जे या ठिकाणी नियोजन करून दिले त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आपल्या शिक्षण विभागाच्या विनंतीला मान देऊन पालघर विभागाचा डाएट विभाग आणि त्यातील प्रशांत कुमार गावडे सर, सौ शिल्पा वनवाडी मॅडम आणि श्रीमान जतीन कदम सर या तीनही लोकांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलेलं आहे ते अनमोल आहे, ते शब्दातीत आहे. म्हणजे आपण त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचं वर्णन शब्दात करू शकत नाही, इतकं ते शब्दाच्या पलीकडे आहे. कारण आतापर्यंतची आपली जी मार्गदर्शिका राहायची तिच्यामध्ये राहायची आशय केंद्रित, म्हणजे इयत्ता बारावीचा अभ्यासक्रम, त्याच्यामध्ये मराठीचा अभ्यासक्रम, इतिहासाचा, भूगोलाचा, म्हणजे आपण आशय केंद्रित मार्गदर्शन घ्यायचो. आणि म्हणजे ते झालं काय की जग या दिशेने जात आहे आणि आपण या दिशेने जातो आहे असं व्हायला नको. कारण जगाची जी दिशा ठरवलेली आहे, जगाचं जे नियोजन आहे, जगाची जी स्पर्धा आहे, त्या स्पर्धेत टिकायचं असेल तर जगाची जी आधुनिक प्रणाली आहे त्या प्रणालीत आपला सुद्धा सहभाग तेवढाच असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला काळानुसार म्हणजे काय, तर आपण महाराष्ट्र बोर्ड स्वीकारलेला आहे. महाराष्ट्र बोर्ड जो नवीन अभ्यासक्रम लागू करताय पहिलीपासून तर बारावीपर्यंत. बरं, याच्यात नुसता अभ्यासक्रम नाही आहे, स्ट्रक्चर सुद्धा बदललेला आहे. म्हणजे आपल्याला सांगितलं की पायाभूत स्तर, त्याच्यामध्ये बालवाडीचा एक दोन तीन वर्ग, त्याच्यानंतर पहिली आणि दुसरी, त्याच्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी, त्याच्यानंतर सहावी ते आठवी, त्याच्यानंतर नववी ते बारावी, अशी चार विभाग पाडलेले आहेत. बरं, हाच बदल झाला का असं नाही, तर आपल्या पाठ्यपुस्तकाच्या निर्मितीच्या ज्या प्रेरणा आहे, उद्दिष्ट आहे, याच्यातही बदल झाला. कारण आपले जे पाठ होते त्याचे सर्व पाठ ते आशय केंद्रित या पद्धतीने होते. तर आता त्याच्यात सुद्धा बदल असा झाला की जे अभ्यास मंडळ आहे, आपल्यातही काही लोक अभ्यास मंडळाचे सदस्य आहेत, जसे की वसतकर सर असतील, सोनवणे सर असतील, तिघही आपले सर आदरणीय सर लोक असतील, या सर्वांनी अभ्यास मंडळात यांचं महत्त्वाचं योगदान आहेच. आता आपल्याला क्षमता केंद्रित अभ्यासक्रम येणार आहे. म्हणजे सरांनी आपल्याला ते महत्त्वाचं उदाहरण दिलं की आपल्याकडचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामधला पाठ आणि एन सी आर टीच्या पुस्तकातला पाठ याच्यातलं एक राज्य शासनाचं पुस्तक मी वाचलं होतं सर. तर मी सी बी एस ईला मुलीचं ॲडमिशन दोन कारणाकरता घेतलं होतं की मी इथं दिल्लीला जॉब करू शकतो किंवा हैदराबादला पण मराठी कॉलेज आहे तिथे पण मी लागू शकतो आणि गोव्याला पण मराठी कॉलेज आहे. म्हटलं आपण तिकडे गेल्यावर आपल्या मुलीचा बोर्डमध्ये परिणाम होता कामा नये तिच्या अभ्यासावर म्हणून. आणि दुसरं मी सात एम पी सीचा अभ्यास करत होतो म्हणून पॉलिटिकल सायन्सचं सातवीचं पुस्तक वाचलेलं होतं, जे आपल्याकडे एम एला सामाजिक न्याय नावाचं प्रकरण फक्त शिकवलं जातं. ते कसं, सामाजिक न्याय म्हणजे काय, व्याख्या, सामाजिक न्यायाचे स्वरूप, सामाजिक न्यायाची प्रक्रिया, त्यांना हेच प्र